बावनाव्या महाराष्ट्र राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनी दोन हजार चोवीस पंचवीसचे भव्य आयोजन दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान इंद्रपुरी अंबानगरीत म्हणजेच अमरावती शहरात केलं जात आहे. या प्रदर्शनीचा विषय आहे शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध विज्ञान संस्था आणि प्रशासकीय कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने ही भव्य प्रदर्शनी आयोजित केली जात आहे. या आयोजनाच्या यजमानपदाचा मान मिळालाय श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावतीला. एकोणीसशे बत्तीस साली श्रद्धेय भाऊसाहेबांनी स्थापन केलेली ही संस्था महाराष्ट्रातील अग्रगण्य शिक्षण संस्थांपैकी एक आहे. विज्ञानम यज्ञम तनुते असे ब्रीदवाक्य असणारे श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती हे एन I R F दोन हजार चोवीसच्या रँकिंगनुसार भारतातील सर्वोत्कृष्ट शंभर महाविद्यालयांपैकी एक आहे.
आदरणीय डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी समाजात विज्ञाननिष्ठ विचार रुजवण्यासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंती पर्वावर ही विज्ञान प्रदर्शनी आयोजित होणे ही विशेष आनंदाची बाब आहे. आमची संस्था आयोजकांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे. या विज्ञान प्रदर्शनीच्या यशस्वीतेसाठी आमच्या मनपूर्वक शुभेच्छा.
या सोहळ्यास महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहेत. ही प्रदर्शनी दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत सर्वांसाठी खुली राहील. या दरम्यान शालेय तथा महाविद्यालयीन विद्यार्थी या प्रदर्शनीत विविध मॉडेल्सची माहिती घेऊ शकतात.
या स्पर्धेचं आयोजन होताना सर्वप्रथम ही स्पर्धा तालुका स्तरावर आयोजित केली जाते. तालुक्यातील जे विजयी विद्यार्थी आहेत ते जिल्हास्तराच्या स्पर्धेत सहभागी होतात आणि जिल्हास्तरावरून विजयी झालेले विद्यार्थी राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होतात. राज्यस्तरामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावर जाण्याची संधी असते. या स्पर्धेसाठी प्राथमिक गट, माध्यमिक गट, आदिवासी गट, दिव्यांग गट, प्राथमिक माध्यमिक शिक्षक गट आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा विविध गटांमध्ये स्पर्धा होत असते आणि या प्रत्येक गटातून तीन विजयी स्पर्धक हे राष्ट्रीय स्तरावर स्पर्धेसाठी जात असतात.
या प्रदर्शनीच्या उद्घाटन समारंभासाठी तेवीस हजार स्क्वेअर फुटांचा भव्य मंडप उभारण्यात आलाय. विद्यार्थी आणि शिक्षक ज्या प्रशस्त मंडपात आपल्या प्रतिकृती सादर करणार आहेत तो एक लाख स्क्वेअर फुटांचा राहणार आहे.
या भव्य विज्ञान प्रदर्शनीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून येणाऱ्या बालवैज्ञानिकांचे आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचे हार्दिक स्वागत करण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. आजच्या बालवैज्ञानिकांमधूनच भविष्यात भारताला महान वैज्ञानिक प्राप्त होतील आणि मानवजातीच्या उद्धाराचे कार्य ते साध्य करतील अशी आशा करूया. यासाठी प्रदर्शनीत सहभागी होणाऱ्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व सर्वांचं स्वागत.
विद्यार्थ्यांसाठी बौद्धिक खाद्य म्हणून दररोज सकाळी आयोजित केलेल्या सायन्स टॉकमध्ये विद्यार्थ्यांना सुवर्णसंधी आहे. डॉक्टर शांती स्वरूप भटनागर पुरस्कार दोन हजार चोवीसचे मानकरी डॉक्टर विवेक पोलशेट्टीवार सरांसारख्या आघाडीच्या वैज्ञानिकांशी हितगुज करण्याची, तसेच दररोज संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी तर राहणारच आहे. या बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीचा बक्षीस वितरण सोहळा शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता संपन्न होईल.
आजचे बालवैज्ञानिक उद्याचे भावी वैज्ञानिक आहे, तर ते आपली अमरावती नगरी वाट बघतायत. चला तर मग या बावनव्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनीस भेट देऊया.